नमस्कार. दसरा, रावण दहन, वाईटावर चांगल्याचा विजय हे दृश्य आपण लहानपणापासूनच पाहत आलोय. पण कधी विचार केलाय का की या कथेतील खलनायक रावण खरोखरच तेवढा दुष्ट होता का? दहा तोंडाचा अर्थ काय आहे? तो केवळ राक्षसच होता की एक महान राजा, ज्याला इतिहासाने खलनायक ठरवले? आज आपण दसऱ्याकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहणार आहोत आणि या दृष्टिकोनातून रावण हा केवळ एक खलनायक नाही, तर एका मोठ्या राजकीय सांस्कृतिक संघर्षाचा बळी आहे. रावण एक बुद्धिमान राजा आहे, ज्याला इतिहासाने खलनायक ठरवले. रावणाची दहा तोंडे म्हणजे दुष्टपणा नव्हे, तर त्याचे अफाट ज्ञान आणि बुद्धिमत्ता दर्शवणारे प्रतीक होते. तो केवळ ज्ञानीच नव्हे, तर उत्कृष्ट संगीतकार, शिवतांडव स्तोत्राचा रचनाकार, महान शिवभक्त आणि कुशल राजकर्ता होता. त्याने लंका सोन्याची केली. युद्धात हरल्यानंतरही रामाने लक्ष्मणाला रावणाकडून नीती आणि राजकारण शिकण्यासाठी पाठवले होते. शत्रूनेही ज्याला गुरु मानले तो केवळ राक्षस कसा? द्रविड विचारवंत पेरियार यांनी त्यांच्या लिखाणात रावण हा आर्य आक्रमणाविरुद्ध लढणारा आणि स्थानिक द्रविड संस्कृतीचा मानबिंदू असल्याचे ठामपणे सांगितले आहे. जर रावण इतका महान होता तर त्याचा वध का झाला? रावणाचा वध हे केवळ सीतेचे हरण नव्हते, तर दोन विविध संस्कृतीच्या संघर्षाचा परिणाम होता. राम हे उत्तर भारतीय आर्य राज्यसत्तेचे प्रतिनिधित्व करत होते, तर रावण हे दक्षिण भारतीय द्रविड राज्यसत्तेचा प्रमुख होते. रामाचा विजय हा उच्चवर्णीय राज्यसत्तेने स्थानिक द्रविड राजावर मिळवलेला राजकीय आणि सांस्कृतिक विजय होता. रावणाचे दहन करून दरवर्षी हा सत्तांतरांचा विजयोत्सव साजरा केला जातो. रावणाला मान देणारे समुदाय आजही हे स्पष्ट करतात की त्यांचा हा आदर तत्कालीन ब्राह्मणी व्यवस्थेचे वर्चस्व नाकारण्याचा आणि सामाजिक समतेसाठी आवाज उठवण्याचा एक मार्ग आहे. याचा अर्थ दसरा हा रावणाच्या दुष्टतेवरील विजय नाही, तर एका विद्वान राजाच्या पतनाचा आणि एका श्रेष्ठ संस्कृतीच्या पराभवाचा राजकीय दस्तऐवज आहे. रावणाकडून सुटून आल्यावर रामाने सीतेला अग्निपरीक्षा देण्यास लावले. ही घटना पितृसत्ताक समाजात स्त्रीच्या चारित्र्यावर संशय घेण्याचे प्रतीक मानले जाते. प्रजेच्या मतामुळे रामाने सीतेला पुन्हा वनवासात पाठवले. दसरा हा सीतेच्या वैयक्तिक आत्मसन्मानाचा आणि त्यागाचा दिवस आहे. रावणाने हरण केले म्हणून नव्हे, तर समाजाने आणि पतीने केलेल्या अन्याय आणि शोषणाचा ती बळी ठरली. तिचे दुःख हे पितृसत्ताक समाजात स्त्रियांच्या शोषणाचे प्रतीक ठरते.
रावणाच्या दहनाचा या वादग्रस्त परंपरेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक ऐतिहासिक आणि स्फोटक पर्याय दिला. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर येथे लाखो अनुयायांसह बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. हा केवळ एक धर्मांतराचा क्षण नव्हता, तर सामाजिक समता आणि आत्मसन्मानाच्या लढ्यातील एक ऐतिहासिक आणि क्रांतिकारी विजय होता. सम्राट अशोकांनी कलिंग युद्धानंतर हिंसेचा त्याग करून बौद्ध धर्म स्वीकारला. तो दिवसही याच विजयादशमीला होता, म्हणून याला अशोक विजयादशमी असेही म्हणतात. डॉक्टर आंबेडकरांनी याच दिवसाची निवड करून हे स्पष्ट केले की हा समानता, न्याय, करुणा, मानवतेचा बुद्ध धम्माचा विजय आहे. या समुदायासाठी दसरा हा शोषणातून मुक्तीचा, अंधश्रद्धेवर विज्ञानाचा, विषमतेवर समानते आणि मानवी हक्काच्या विजयाचा दिवस आहे. त्यामुळे अनेक बौद्ध आणि दलित समुदायासाठी दसरा हा धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणून साजरा केला जातो, जिथे पारंपरिक रावणाचा नव्हे तर मनुवादी व्यवस्थेचा अंत साजरा केला जातो. दसरा हा रावणाच्या दहनाचा नाही, तर डॉक्टर आंबेडकरांनी दिलेल्या वैचारिक क्रांतीच्या विजयाचा दिवस आहे. तर आता ठरवा, तुम्ही दसऱ्याला कोणत्या रावणाचे दहन करणार आहात? कथेतील रावणाचे, ज्याला तुम्ही खलनायक मानता, की तुमच्या मनातील जातीयवाद, अंधश्रद्धा आणि विषमतेचे, ज्याचा पराभव डॉक्टर आंबेडकरांनी याच दिवशी केला? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये आताच कळवा. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि वाचनातून परिवर्तन या channel ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.